सेठ बंसिधर तेल्हारा कर्मचारी पतसंस्थेची आमसभा व निरोप समारंभ उत्साहात पार. सेठ बंसिधर तेल्हारा कर्मचारी पतसंस्थेची वार्षिक आमसभा व कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ अत्यंत उत्साहपूर्ण व स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. संस्थेच्या कार्याचा आढावा, संचालक मंडळाचा गौरव तसेच सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा निरोप या सर्व गोष्टींमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे अध्यक्ष प्राचार्य गोपाल फापट होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संचालक व स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, संचालक व सेठ बंसीधर प्राथमिक शाळेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रमजी जोशी, संचालिका अश्विनीताई खारोडे, उपप्राचार्य प्रदीप वाघ, पतसंस्थेचे उपाध्यक्ष संदीप सोळंके, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, पर्यवेक्षक राजेंद्र कोरडे आणि सचिव संजय राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे मनोगत ज्येष्ठ शिक्षक व पतसंस्थेचे संचालक प्रदीप राऊत यांनी व्यक्त केलं. त्यांनी पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख, संस्थेच्या कार्यपद्धतीचे कौतुक तसेच शिक्षक व कर्मचाऱ्यांमधील एकोपा यावर भाष्य केलं. सुंदर सूत्रसंचालन सचिव संजय राऊत सर यांनी प्रभावीपणे केले. या प्रसंगी पतसंस्थेचे ग्रंथपाल श्री रमेश पेटारे व शिक्षक सुधाकर काळमेघ यांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. त्यांच्या कार्याची प्रशंसा करत पतसंस्थेचे उपाध्यक्ष संदीप सोळंके यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना भाग भांडवलाचे चेक देण्यात आले. तसेच श्री पेटारे व काळमेघ सर यांचा सहपत्नी सत्कार करून त्यांना आदरांजली स्वरूप सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या सेवाभाव व शैक्षणिक योगदानाचे मनपूर्वक कौतुक केले. सचिव संजय राऊत यांनी मागील 5 वर्षाचा सविस्तर लेखाजोखा सादर करत संस्थेच्या आर्थिक व कार्यात्मक प्रगतीची माहिती दिली. तसेच पतसंस्थेच्या भविष्यातील दिशा योजनांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. सर्व उपस्थितांनी एकत्र भोजन घेत परस्पर स्नेह वाढविला. या संपूर्ण कार्यक्रमाला शिक्षक बंधू भगिनी व कर्मचारी वर्गाची उपस्थिती लाभली. शिक्षक कर्मचारी यांच्यातील एकोपा, विश्वास आणि आपुलकीचा साज या कार्यक्रमातून स्पष्टपणे झळकला. एकत्रिततेचा आणि स्नेहबंधाचा हा सोहळा सर्वांच्या मनात कायमचा घर करून गेला. सेठ बंसीधर पतसंस्थेच्या सुव्यवस्थापनाची झलक या कार्यक्रमातून दिसून आली, ज्यातून शिक्षक व कर्मचाऱ्यांचा आत्मीय बंध अधिक दृढ झाला. DCN news करिता संपादक सागर खराटे.